नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण थोडी वेगळ्या पद्धतीचे मसाला वांगी बनवणार आहोत. वांग्याच्या भाजीचे तसे खूप प्रकार आहेत, त्यातलाच हा एक प्रकार आहे. तर इथे मी ही पाव किलो कोवळी ताजी आणि काटेरी वांगी घेतली आहेत. इथे या पातेल्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये मीठ टाकलं. आता ही वांगी आपण थोडे देठ कापून मध्ये अशी चीर देऊन घेणार आहोत. अशाच पद्धतीने ही सर्व वांगी चीर देऊन घ्यायची आहे. तर इथे पहा, आपण ही सर्व वांगी चिरून घेतली आहे आणि मिठाच्या पाण्यात टाकून ठेवली आहे, म्हणजे ही वांगी काळी पडत नाहीत. आता या वांग्यामध्ये थोडं थोडं मीठ भरून घेणार आहोत आपण, म्हणजे या भाजीला खूपच अशी छान चव लागते. तर इथे असं थोडं थोडं मीठ भरून घ्यायचं वांग्यांमध्ये, सर्व वांग्यांमध्ये भरून घेऊ आपण. आता ही वांगी शिजायला टाकायची. हीच वेगळी पद्धत आहे की ही वांगी आपण आधी शिजवून घेणार आहोत, पूर्ण शिजवायची नाहीत वांगी. तर या कढईमध्ये तेल टाकून यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे. लगेचच ही वांगी टाकून परतून घ्यायच्यात. यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊ. पाणी टाकायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आणि झाकण लावून ही वांगी 70 ते 80% शिजवून घ्यायची आहेत या पाण्यामध्ये. वांगी शिजतायत तोपर्यंत आपण मसालाही बनवून घ्यायचा.
तर इथे मसाल्यामध्ये मी एक कांदा घेतला आहे भाजून, खोबऱ्याचा एक मोठा तुकडा भाजून घ्यायचा आणि त्याचे छोटे काप करून टाकायचे. आल्याचा तुकडा घ्यायचा, लसूण पाकळ्या 10 ते 12 घ्यायच्या, थोडासा कोथिंबीरही टाकायचा आहे आणि एक चम्मच तीळ घ्यायचे आहे, पांढरे तीळ. हे थोडंसं पाणी टाकून आपण वाटून घेणार आहोत. तर इथे पहा, मस्त असा हा मसाला तयार झाला आहे. आता वांगी ही शिजत आली असतील. तर वांगी पण शिजली आहे. आता ही वांगी आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आणि ही कढई धुवून घ्यायची, कारण ह्याच कढईमध्ये आपण भाजी बनवणार आहोत. आता या कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं की यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते मी. नेहमीप्रमाणे फोडणीमध्ये कोथिंबीर टाकली की भाजीला छान चव येते. कोथिंबीर टाकली की लगेचच आपण वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आणि 1-2 मिनटं चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे हा मसाला. मसाला जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि इथे बघा लाल तिखट टाकायचं लगेच. काळा मसाला जो की मी घरी वाटलेला आहे तो, धनजिरे पूड टाकायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आपण पाणी टाकून घेणार आहोत.
आणि चांगलं आता ह्याला तेल सुटलं की मग शिजवून घेतलेली वांगी यामध्ये टाकायची आहेत. आता ग्रेव्ही किती घट्ट किंवा पातळ बनवायची तेवढी तुम्ही बनवू शकता. आणि मीठ आपण वांगी शिजवता वेळेसही टाकलेलं आहे, तर त्या अंदाजे मीठ टाकायचं. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि झाकण लावून एक उकळी काढून घ्यायची. एक उकळी आली की मस्त अशी चमचमीत ही वांग्याची भाजी तयार आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी भाजी दिसत आहे ही. ही भाजी तुम्ही चपाती, भात किंवा भाकरी कशाही बरोबर खाऊ शकता आणि इतकी चविष्ट आहे की तुम्ही नेहमी बनवून खाल. तर ही आजची वांग्याची मसाला भाजी वेगळ्या पद्धतीची कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.